माहीमच्या किल्ल्यावर आपण आता पोचून गेलो. हे पाहू शकतो माहीमचा किल्ला, पूर्ण किल्ला या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटतो. या ठिकाणी सर्व आता रिस्टोरेशनचे काम चालू आहे. पूर्णतः घरं होती त्या ठिकाणी, तर पूर्ण किल्ला व्यवस्थित साफसफाई किंवा बाकीचं सर्व केलं आहे. हा खाडीकडचा भाग किल्ल्याचा पाठीमागचा भाग या.
मुंबईत असलेल्या किल्ल्यांमध्ये सर्वात प्राचीन किल्ला म्हणून माहीम किल्ल्याचा उल्लेख केला जातो. मुंबईच्या बेटांना मुख्य भूमीपासून विभक्त करणाऱ्या महकावती उर्फ माहीमच्या खाडीच्या मुखावर इसवी सन 1140मध्ये प्रतापबिंब राजाने माहीमचा किल्ला बांधला होता. गुजरातच्या सुलतानाने प्रतापबिंबाचा पराभव करून केळवे माहीम प्रांत ताब्यात घेतल्यानंतर त्याने साष्टीच्या दक्षिण टोकावर असलेल्या बेटावर दुसरे माहीम निर्माण करून तेथे हा किल्ला बांधला आणि आपली राजधानी येथे वसवली. त्याच्या काळातच माहीम व आसपासच्या बेटांवर मुंबई शहराची बीजे रोवली गेली.
या ठिकाणी खाली मेन एंट्रन्स गेट आहे किल्ल्याची.
1346 ते 1534 या कालखंडात हा किल्ला पुन्हा गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात गेलेला दिसतो. सध्या अस्तित्वात असलेले किल्ल्याचे बांधकाम हे बहुधा याच कालखंडात झालेले आहे. नंतरच्या काळात पोर्तुगीजांनी व ब्रिटिशांनी आपल्या गरजेनुसार या बांधकामात बदल केले आहेत, पण किल्ल्याच्या मूळ वास्तूत काही बदल झालेला नाही. इसवी सन 1516मध्ये पोर्तुगीज अधिकारी डॉम दे मोने याने माहीमच्या खाडीत प्रवेश केला आणि माहीम किल्ला जिंकून घेतला. या किल्ल्याच्या ताब्यासाठी गुजरात सुलतान अलीशाह व पोर्तुगीज याच्या मोठ्या प्रमाणात चकमकी झाल्या व शेवटी 1534मध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1661मध्ये पोर्तुगीजांनी राजकन्येच्या लग्नात हुंडा म्हणून इंग्लंडला दुसऱ्या चार्ल्सला मुंबई बेट मानधन दिले व बेटासोबत किल्ला देखील इंग्रजांच्या ताब्यात आला.
किल्ला इंग्रजांच्या ताब्यात आल्यानंतर इंग्रज स्थापत्यकार जेरॉल्ड याने सध्या अस्तित्वात असलेले फेरबदल केलेले आहेत. इसवी सन 1672मध्ये पोर्तुगीजांनी माहीमच्या किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ला त्यांना जिंकता आला नाही.
या बाजूला आल्यानंतर ती एक वस्तू पाहू, ती वस्तू पाहू व असं वर चढण्यासाठी पूर्णतः मार्ग आहे. या ठिकाणी सुद्धा एक दरवाजा आहे छोटा. हा समुद्राच्या बाजूचा दरवाजा आहे व हे समुद्राच्या बाजूचा हा छोटा दरवाजा आहे.
1672मध्ये पोर्तुगीजांनी माहीमच्या किल्ल्यावर हल्ला केला, पण किल्ला त्यांना जिंकता आला नाही. त्यावेळी किल्ल्यात 100 सैनिक, 30 तोफा होत्या. त्यानंतर 14 फेब्रुवारी 1689 रोजी जंजिऱ्याचा सिद्दी याकूब खान याने सैन्यानिशी मुंबईवर हल्ला केला व माहीमचा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर जवळपास वर्षभर किल्ला त्याच्या ताब्यात होता, पण लवकरच किल्ला इंग्रजांनी पुन्हा परत जिंकून घेतला. पोर्तुगीज शैलीत बांधलेला किल्ल्याचा मुख्य दरवाजा आजही चांगल्या स्थितीत आहे.
पूर्ण असा एका नजरेच्या टप्प्यातून आपणाला पाहायला भेटतो. संपूर्ण किल्ला आहे व्यवस्थित. आता या ठिकाणी या किल्ल्याचे व्यवस्थित असं रिस्टोरेशनचे काम, दुरुस्तीचे काम होणार आहे. या बाजूला एक असा रूम दिसतो. या ठिकाणी जाता येतं, बघू जाऊन आपण ती. आपणाला या ठिकाणी ना सर्व बाजूला अशी भुयार आहेत आणि भुयारांमधनं असे रूम्स आहेत ते पाहायला भेटतात. हा रूमसुद्धा खूप मोठा आहे. इथं एक असा मोठा हा दरवाजा असावा पाहायला भेटत आहे. खाली चिखलमाती आहे, समोर कुत्रं बसले.
गडफेरी आपली आता पूर्ण झाली आहे. मुंबई शहरामध्ये आल्यानंतर या किल्ल्याला आपण जरूर भेट द्यावी. तसेच यासोबत माहीम, बांद्रा, वरळी, शिवडी हे सुद्धा किल्ले निश्चित करावे.
माहीमच्या किल्ल्यामध्ये या ठिकाणी एंट्री पॉईंट आहे व एंट्री पॉईंट आल्यानंतर त्या ठिकाणी समुद्राच्या बाजूला जाणारा रस्ता आहे. त्या ठिकाणी बुरुजामध्ये आपणाला दोन रूम आहेत, या बाजूलासुद्धा आहे आणि त्या बाजूलासुद्धा आहे. तसंच थोडं पुढे आल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा आहे व या ठिकाणी आपणाला रूम आहे. या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे व या किल्ल्यावर वर येण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे या ठिकाणी असा आहे. सर्व वास्तू पाहून आपण आता मुंबईतील पुढचा किल्ला पाहण्यासाठी जाऊ. एका दिवसामध्ये आपण 9 किल्ले पाहणार आहे मुंबई शहरामधले. किल्ल्याचे मेन एंट्रन्स या ठिकाणी आहे. खालून जायला सध्या बंद आहे, त्याच्यामुळे आपण वरूनच किल्ला दाखवू आपण.
माहीमचा किल्ला पाहायला आल्यानंतर माहीम पोलीस चौकी आहे व त्या ठिकाणी आपण आल्यानंतर विरगळ अवश्य पहा. मुंबई शहरामध्ये अशा दोन ठिकाणी विरगळ आहेत. एक आहे बोरिवलीजवळ एकसर गावामध्ये व दुसरी या ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी व्यवस्थित संवर्धन केलेल्या अशा वास्तू या ठिकाणी पाहायला भेटतात. अतिशय सुंदर आणि ऐतिहासिक ठेवा आहे ह्या. तर जरूर आपण या सर्व वास्तू पाहताल ही एक अपेक्षा आहे. हे पोलीस स्टेशन आहे आणि त्याच्याबरोबर आपणाला मुंबईमधील जे 9 किल्ले आहेत, ज्याच्यामध्ये सायन, रिवा, काळा किल्ला, माहीमचा किल्ला, वरळी, बांद्रा, माझगाव, सेंट जॉर्ज हे जे आणि शिवडी हे 9 किल्ले आहेत. असे आपण 9 किल्ले एका दिवसामध्ये सहज पाहून घेऊ शकतो. तर अपेक्षा आहे की आपण या मुंबईची सफर आपली जी आहे किंवा मुंबईचे जे किल्ले आहेत ते आपण पाहताल व एका दिवसामध्ये जर आपले स्वतःचं वाहन असेल तर एका दिवसामध्ये आपण सकाळी 9 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत सर्व किल्ले पाहून आपण परतीच्या प्रवासाला जाऊ शकतो आहे. असा हा ऐतिहासिक वारसा मुंबईमध्ये आल्यानंतर निश्चितच पहा. त्याच्यासोबत अजून खूप मोठ्या ऐतिहासिक वास्तू आपणाला शहरामध्ये पाहायला भेटतात, त्याही पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.